नमस्कार मंडळी, Monali shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे बोंबील फ्राय. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी बोंबील स्वच्छ धुवून साफ करून घेतलेले आहेत. अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, लिंबाचा रस, कोथिंबीर, बारीक रवा, तांदळाचं पीठ, तेल, हळद, आगरी कोळी मसाला, मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला ह्या बोंबला बोंबील जे आपण साफ केलेले असतात त्याच्यात थोडंसं पाणी असतं, ते पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे मीठ. मीठ लावून हे बोंबील पाच ते सात मिनिटं असेच ठेवायचे आहेत. म्हणजे मीठ लावल्यावर ते पाणी सुटतं, ते पाणी पूर्ण पुन्हा काढून घ्यायचं आणि मग त्याला आपलं अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट लावायची आहे. बघा, आता मी हे पाच ते सात मिनिटं असेच ठेवते. अद्रक लसूणची पेस्ट, हळद, आपला आगरी कोळी मसाला. आता हे सगळं लावून मी दहा मिनिटं असंच ठेवणार आहे आणि नंतर तव्यामध्ये हे फ्राय करणार आहे. संपूर्ण मसाला असं व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आता हे मी दहा मिनिटं असेच बोंबील ठेवणार आहे. आता दहा मिनिटानंतर मी रवा घेणार आहे, थोडासा बारीक रवा घ्यायचा आहे आणि आपलं तांदळाचं पीठ, हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मी बोंबलाला लावून बोंबील फ्राय करणार आहे. तर इथे मी तवा तापत ठेवलाय, तेल सोडते.
तर बोंबलाला जे रवा आणि तांदळाचं पीठ आपण एकत्र केलेलं ते मी लावते. तेल तापलेलं आहे, तव्यामध्ये मच्छी सोडते.
जय देव जय देव श्री पांडुरंग, श्री पांडुरंग,
हे पहा, असे मी लावते आणि सोडते तेलात. दोन्ही साईडने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे रवा आणि हे तांदळाचं पीठ. अशा प्रकारे मी सर्व बोंबील रवा आणि तांदळाचं पीठ लावून तेलात सोडते आणि फ्राय करून घेते. दोन्ही साईडने चांगले कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत बोंबील. पहा, आपले बोंबील आता हे तयार आहेत. गॅस थोडी कमी करायची, स्लो. अशा प्रकारे तयार आहे बोंबील फ्राय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.